मनसेचे आमदार राजू पाटील, प्रमोद पाटील यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. याचं कारण राजसाहेबांनी संध्याकाळी जाहीर केलं की आमचा महायुतीला म्हणजे मोदींना पाठिंबा आहे, पण त्याच्या आधीच गद्दारांना क्षमा नाही असं आनंद दिघांच्या स्टाईलने सांगणारे होते राजू पाटील. त्यांनी सांगितलं की वैशाली दरेकर ज्या मनसेत होत्या आणि मनसेशी गद्दारी करून आता ठाकरे गटामध्ये गेलेले आहेत, त्यांना उमेदवारी दिली आहे, त्यांना माफ करणार नाही आणि एकही मनसेचं मत त्यांना मिळणार नाही. वा राजू पाटील, that's great. संध्याकाळी साहेबांनी युती तोडली, पण तुम्ही तर आघाडी मोडली शक्यता, पण तुम्ही तर सकाळीच जाहीर करून झाला होता गद्दारांना क्षमा नाही. खरंच करू नका.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.